नमस्कार, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर वारंवार विचारण्यात आलेले प्रश्न या सिरीज मधला आजचा आपला टॉपिक आहे नामाचा विभक्ती विचार. याच्या आधी नामाचा लिंग विचार आणि नामाचा वचन विचार झालेला आहे. त्या सिरीज ते लेक्चर ज्यांनी पाहिलेले नसतील याच चॅनलवर उपलब्ध आहे, पाहून घ्यायचं. ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये आपण मागील 5 वर्षांमध्ये जे प्रश्न खूप जास्तीत जास्त वेळा विचारून झालेले आहेत अशा सगळ्या प्रश्नांचा समावेश आपण ह्याच्यामध्ये करत असतो. तर सर्वांना सर्वप्रथम गुड आफ्टरनून. सेशन चालू झालेला आहे, प्रत्येकापर्यंत शेअर करायचंय आणि लाईक देखील करून घ्यायचंय. चालू करूयात आपण नामाचा विभक्ती विचारवरचे प्रश्न. कोणते प्रश्न कोणत्या जिल्ह्यांमध्ये विचारलेले आहेत हे बघतोय आपण. चला, सगळ्यात पहिला प्रश्न आहे आपला ऊनहून. ठीक आहे, बघा ऊनहून हे कुठल्या विभक्तीचे रूप आहे? रूप म्हणजेच काय रे? रूप म्हणजे प्रत्यय. हे प्रश्न कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये विचारलेले आहेत तुम्ही समोर वाचू शकता, पाहू शकता. ऊनहून हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर ऊनहून हे पंचमी विभक्तीचे प्रत्यय आहे. आणि पंचमी विभक्तीचा कारक अर्थ काय आहे? तर अपादान, दुरावा किंवा वियोगाचा बोध याच्यामध्ये होत असतो. ठीक आहे, पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न आपला, मराठीत कोणती विभक्ती प्रत्यय विरहित आहे? प्रत्यय विरहित म्हणजे ज्या विभक्तीमध्ये शब्दाला किंवा नामाला प्रत्ययच लागत नाही, अशी कोणती विभक्ती आहे आपल्या मराठी व्याकरणामध्ये? प्रथमा, संबोधन, सप्तमी, द्वितीया. कोण आहे? प्रथमा विभक्ती प्रत्यय रहित असते. एक वचन असो अनेक वचन असो प्रत्यय लागत नाही. पर्याय पहिलाच योग्य. फुलांना सुगंध नसतो अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. हा प्रश्न सुद्धा कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये विचारून झालाय पाहून घ्या एकदा. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी. कोणता पर्याय योग्य असेल? फुलांना सुगंध नसतो. आता सलाते सलानाते, ठीक आहे, सलाते सलानाते म्हणजे सलानाते हे प्रत्यय द्वितीय आणि चतुर्थी मध्ये असतात. मग कुणाला प्रत्यय आहे? फुलांना सुगंध नसतो. नसणारा कोण? सुगंध. सुगंध झाला करता, नसण्याची क्रिया कुणावर झाली तर सुगंधावर झालेली आहे. फुलांना, फुल या शब्दाला सलाते सलानाते पैकी प्रत्यय लागलाय म्हणजे कोणती विभक्ती असेल ही आपली? द्वितीय विभक्ती, बरोबर. पर्याय कोणता योग्य? पर्याय दुसरा योग्य. वाक्यात येणाऱ्या प्रत्येक शब्दाची व्याकरण विषयक संपूर्ण माहिती सांगणे याला काय म्हणतात? वाक्यात येणारा प्रत्येक शब्द व्याकरण विषयक माहिती सांगतो, मग त्या शब्दाला काय म्हणणार आपण? उपपद विभक्ती, उपपदार्थ, अधिकरण, पद परिस्फोट. वाक्यात येणाऱ्या प्रत्येक शब्दाची व्याकरण विषयक संपूर्ण माहिती सांगता येणे, म्हणजे त्या वाक्यातील शब्दांचा पूर्ण एक्सप्लेनेशन करणे, स्पष्टीकरण करणे, पद परिस्फोट करणे. पर्याय चौथा योग्य. पुढे सलाते सलानाते हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? सलाते सलानाते लेक्चर जे जॉईन झालेले आहेत त्यांनी सेशनला लाईक करून घ्यायचंय, कारण आपले खाकीचा महासंग्राम लेक्चर लाईव्ह चालू असताना सुद्धा वेळात वेळ काढून तुमच्यासाठी लेक्चर रेकॉर्ड करून अपलोड करतोय हे. त्यामुळे लाईक तो बनता है, आणि ज्यांनी शेअर केलेला नाही त्यांनी शेअर करून घ्या. सलाते सलानाते द्वितीय आणि चतुर्थी या दोन्ही विभक्त्यांचे प्रत्यय आहेत सेम सेम, इथे फक्त चतुर्थी दिलाय, त्याच्यामुळे पर्याय तिसरा योग्य. ठीक आहे, जाऊयात पुढे. बघा, खाकीचा महासंग्राम सिरीज चालू आहे आपली युट्यूबला, तीही लाईव्ह रोजच्या रोज सकाळी 11 वाजता बुद्धिमत्ता, दुपारी 1 वाजता अंकगणित, दुपारी 2 वाजता सामान्य ज्ञान किंवा सामान्य विज्ञान आणि दुपारी 3 वाजता मराठी व्याकरणाचं लेक्चर असतं. तर सगळ्याच्या सगळे लेक्चर व्यवस्थित पाहून घ्यायचेत, रिव्हिजन होते. अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. पावसात भिजू नका. षष्ठी, सप्तमी, प्रथमा, पंचमी. पावसात भिजू नका विभक्ती प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? कुठे भिजू नका ठिकाण कळतंय म्हणजे स्थळ कळतंय, स्थळ किंवा वेळ. त, इ, आ हे प्रत्यय कोणत्या विभक्तीला आहेत? तर हे प्रत्यय सप्तमी विभक्तीला आहेत. पर्याय चौथा योग्य. पुढचा प्रश्न, पुस्तके या शब्दाची विभक्ती ओळखा. पुस्तके शब्दाची विभक्ती प्रथमा, तृतीया, द्वितीया, चतुर्थी. आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला, पुस्तक हे एक वचन झालं, याचं अनेक वचन काय होतं? पुस्तके होतं. ठीक आहे, बरं, आता हे अनेक वचन झाले त्याच्यामुळे पुस्तकचं पुस्तके झाले. मग ए प्रत्यय कोणत्या विभक्तीला आहे असं डोकं लावायचंच नाही, कारण नाहीच आहे कुठे प्रत्यय लागलेलाच नाहीये मुळात इथे. तर इथे काय झालेलं आहे? अनेक वचन झालंय, कुठलाच प्रत्यय लागलेला नाही, त्याच्यामुळे प्रथमा विभक्ती. पुढील वाक्यातील अधोरेखित केलेले नाम कोणत्या विभक्तीत आहे? मुलांनी आज्ञा पाळावी. प्रथमा, द्वितीया, तृतीया, पंचमी. आणि आपलं हे लेक्चर कसं वाटतंय ते मला एकदा ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने सांगायचं आहे.
मुलांनी आज्ञा पाळावी. आता नी प्रत्यय, सला ते सला नाते आहे, त्याच्यामुळे द्वितीय चतुर्थी कॅन्सल, चतुर्थी नाहीच आहे. पंचमीला फक्त ऊन ऊन आहे, कॅन्सल. प्रथमा तर प्रत्यय रहित आहे, कॅन्सल. आता राहिला फक्त तृतीया. काय आहे इथं? ने एशी निशी इही म्हणजे अनेक वचनी नी प्रत्यय आहे इथे. अनेक वचनी मुलांनी ना म्हणजे अनेक मुलं एकत्र आली, अनेक वचनी नी प्रत्यय इथे लागलेला आहे, निशी इही. पर्याय तिसरा योग्य. वाक्यातील शब्दांचा संबंध दाखवण्यासाठी नाम सर्वनामात जो बदल होतो त्यास काय म्हणतात? कारकार्थ, विकरण, विभक्ती, संप्रदाय. वाक्यातील शब्दांचा संबंध दाखवण्यासाठी नाम आणि सर्वनामात जो बदल करावा लागतो तिला काय म्हणतात? बघा, नामात आणि सर्वनामात बदल होतो कारण त्याला प्रत्यय लागतो, मग त्याला काय म्हणतात? विभक्ती असं म्हणतात. पर्याय तिसरा योग्य. राजूने पुस्तक कुठे ठेवले या वाक्यातील अधोरेखित केलेल्या शब्दाची विभक्ती कोणती? राजूने म्हणणे प्रत्यय आहे राजू या मूळ शब्दाला, तर हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? द्वितीया, पंचमी, तृतीया, प्रथमा. ने प्रत्यय कोणाला आहे? तृतीया. ने ईशी निशी इही, पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी ठोकळा पुस्तक tikkar मराठीचं पहिलंच पुस्तक आहे. डिलिव्हरी चालू आहे या पुस्तकांची. ज्यांना ज्यांना हवा आहे पुस्तक, बाहेर बुक स्टॉल मध्ये अवेलेबल नाही आहे, तर tikkar marathi ऍप मध्ये स्टोअर फोल्डर मध्ये जाऊन हे बुक परचेस करायची प्रोसेस कंप्लीट करावी लागते. 375 रुपयाला हे पुस्तक आहे. ज्यांना ज्यांना घ्यायचं टॉपिक वाईज क्वेश्चन याच्यामध्ये आहेत, घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न, बाळांनो या शब्दात असणारी विभक्ती कोणती? बाळांनो या शब्दात कोणती विभक्ती आहे? प्रथमा, द्वितीया, संबोधन, चतुर्थी. बाळांनो हाक मारल्याचा बोध होतोय, मग अनेक वचनी नो प्रत्यय कोणत्या विभक्तीला असतो? तर संबोधनला असतो. पर्याय तिसराच योग्य. पुढचा प्रश्न, विभक्तीचे प्रकार किती? हा प्रश्न कुठे कुठे कोणत्या कोणत्या वर्षी कोणत्या कोणत्या जिल्ह्यात विचारलेला आहे पाहून घ्या एकदा. 6, 8, 10, 12.
विभक्तीचे किती प्रकार आहेत? बघा, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी नाही संबोधन. म्हणजे किती झाले? 1 2 3 4 5 6 7. जसे जसं घेतले आपण, फक्त शेवटी संबोधन, असे 8 प्रकार विभक्तीचेही आहेत आणि शब्दांच्या जातीचेही आहेत. लक्षात ठेवायचे 8 8. पर्याय दुसरा योग्य. काळाचे डॅश डॅश व अर्थाचे डॅश डॅश आख्यात प्रत्यय आहेत. अनुक्रमे सांगायचे काळाचे प्रकार आणि अर्थाचे प्रकार. काळावरून किती प्रकार पडलेले आहेत, किती आख्यात आहेत आणि अर्थावरून किती आहेत. ठीक आहे, बघा मुख्य प्रकार घ्यायचे, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ आणि रीती भूतकाळ. हे 4 झाले काळावरून पडणारे आख्यात विकार. इकडे घ्यायचा आपल्याला आज्ञार्थी, संकेतार्थी आणि विद्यार्थी. हे 3 झाले अर्थावरून पडणारे आख्यात विकार. ओके, 4 आणि 3 7 आख्यात विकार आहेत. 4 आणि 3 हे उत्तर आपलं बरोबर. 4 काळानुसार, 3 अर्थानुसार आहेत. ओके, पर्याय कोणता योग्य? पर्याय दुसराच योग्य. पुढे चाचीचेच्या किंवा झाझी झेजा या प्रत्ययाची विभक्ती ओळखा. द्वितीया, पंचमी, षष्ठी आणि सप्तमी. चाचीचेच्या, झाजी झेजा यांचा संबंध हा उपपदार्थ आहे, मग यांची विभक्ती कोणती आहे? तर यांची विभक्ती षष्ठी आहे. पर्याय तिसरा योग्य. जे नवीन जॉईन झाले त्यांनी एकदा सेशनला लाईक करून घ्या, त्याच्यानंतर लगेच पुढे जाऊयात आपण. अशी सिरीज आपली प्रत्येक विषयाची चालू आहे टॉपिक वाईज, तुमच्यासाठी रिव्हिजनसाठी अगदी महत्वाची मेन म्हणजे. चला बरं पटकन लाईक करून घ्या सेशन आपलं. खालीलपैकी कोणत्या विभक्तीला दोन्ही वचनामध्ये प्रत्यय नाही? प्रत्यय नाही म्हणजे मला वाटतंय स्टार्टिंगलाच या अर्थाचा प्रश्न आपण पाहिलाय का? प्रत्ययरहित विभक्ती कोणती आहे? म्हणजे नामाचं एक वचन असू देत किंवा अनेक वचन असू देत, प्रत्यय लागत नाही, मग तिला म्हणतो आपण प्रथमा विभक्ती. राईट, पर्याय चौथाच योग्य. tikkar marathi ऍप प्रत्येकाने डाउनलोड करा. टेलिग्राम चॅनल आहे tikkar marathi, जॉईन करून घ्यायचंय. खूप सारा फ्री मध्ये डेटा तुम्हाला इथे अभ्यासाला भेटतोय.
तर हे होते आजचे आपले नामाचा विभक्ती विचार या टॉपिक वरचे प्रश्न. कसे वाटले ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आणि रोजच्या रोज सगळेच्या सगळे टॉपिक वरचे प्रश्न पाहायचे, जेणेकरून प्रत्येक टॉपिक क्लिअर झाला पाहिजे. थांबूयात इथे, भेटूयात पुढच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा. डाऊट पडला बिंदास विचारत चला. बाय बाय, टेक केअर, जय हिंद.